पुणे आणि पुण्यातला गणेशोत्सव म्हणजे परंपरा, संस्कृती आणि वारसा यांचा वैभवशाली इतिहास. यामुळेच पुण्यातल्या गणेशोत्सवाला एक विशेष महत्त्व आहे. गणपतींची प्रतिष्ठापना झाल्यापासून ते विसर्जनापर्यंत पुण्यातला रस्ता न रस्ता भरलेला असतो. मानाचे पाच गणपती, दगडूशेठ हलवाई यासोबतच पुण्यातल्या मंडळांचे गणपती बघण्याची लोकांमध्ये एक वेगळीच क्रेज असते. पहिल्या दिवसापासून चालू झालेली ही क्रेज विसर्जनापर्यंत कायम असते. पुण्यातलं गणपती विसर्जन आणि विसर्जन मिरवणूक याचं फक्त पुणेकरांनाच नाही तर उभ्या महाराष्ट्राला कायमच आकर्षण राहिले. पण पुण्यात आता याच विसर्जन मिरवणुकीवरून एक नवा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याच्या पोलीस आयुक्तालयात 5 ऑगस्टला गणेशोत्सवाबाबत गणपती मंडळांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्याच बैठकीत प्रमुख मंडळांचे प्रतिनिधी होते तर दुसऱ्या बैठकीत इतर मंडळांची बैठक झाली. आता यावेळी मानाच्या गणपती मंडळाच्या सदस्यांना व्हेज बिर्याणी देण्यात आली तर इतर गणपती मंडळांना समोसाच दिल्याचा आरोप काही मंडळांकडून करण्यात आला. आता इथे विषय फक्त समोसा आणि व्हेज बिर्याणीचा नव्हता, विषय होता तो मान अपमानाचा. मानाच्या गणपती मंडळांपेक्षा इतर गणेश मंडळांना वेगळी वागणूक मिळत असल्याचं मंडळांकडून सांगण्यात आलं. या वादाचं कारण म्हणजे मानाच्या गणपतींची उशिरा आणि जास्त काळ चालणारी मिरवणूक. पुण्यातले मानाचे 5 गणपती, इतर प्रमुख गणपती मंडळ आणि शहरातल्या बाकीच्या गणपती मंडळांमध्ये गणेशोत्सवाच्या विसर्जन क्रमावरून चाललेला वाद काय आणि विसर्जन मिरवणुकीच्या क्रमाचा इतिहास काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पुण्यातल्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीच्या क्रमावरून सगळा वाद सध्या चाललाय. त्यामुळे सगळ्यात आधी विसर्जन मिरवणुकींचा क्रम आणि त्याच्या इतिहासाबद्दल जाणून घेऊयात. पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकांचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. अनेक वर्षांपूर्वी हा पुण्यातल्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकांचा क्रम सुद्धा ठरवण्यात आला होता. जेव्हापासून गणेशोत्सव साजरा होऊ लागला तेव्हापासूनच विसर्जन मिरवणुकीच्या क्रमांचा हा वाद सुरू झाल्याचं सांगितलं जातं. ज. स. करंदीकर यांनी 1953 मध्ये गणेशोत्सवाची 60 वर्ष हे पुस्तक प्रकाशित केलं. या पुस्तकात गणेशोत्सव कसा सुरू झाला, विसर्जनाचा क्रम कसा होता याबद्दल माहिती दिली आहे. या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे 1894 मध्ये पुण्यात जवळपास 100 पेक्षा जास्त मंडळांनी गणेशोत्सवात भाग घेतला होता. त्यावेळी कोणाचा गणपती विसर्जन मिरवणुकीत पुढे असावा याबद्दल रे मार्केटमध्ये वाद सुरू झाला. या बैठकीत क्रमावरून तोडगा निघत नव्हता. जेव्हा या बैठकीचं रूपांतर वादात होऊ शकतं असं ब्रह्मगिरी बुवा यांना वाटलं तेव्हा ते लोकमान्य टिळकांकडे आले. लोकमान्य टिळकांना विसर्जनावरून होणाऱ्या मतभेदाचा प्रकार त्यांनी सांगितला. लोकमान्य टिळक त्या बैठकीत गेले आणि त्यांनी सांगितलं की विसर्जन मिरवणुकीमध्ये सगळ्यात पहिला मान हा पुण्याच्या ग्रामदैवत असणाऱ्या कसबा गणपतीचा असेल, त्यानंतर दुसरा मान हा ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी गणपतीचा आणि नंतर खाजगीवाले भाऊ रंगारी आणि घोटवडेकर यांच्या मंडळांचा. लोकमान्य टिळकांनी दिलेल्या क्रमानुसार गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक पार पडू लागली.
पुस्तकात लिहिल्याप्रमाणे साधारण 1953 पर्यंत हाच क्रम होता, पण त्यानंतर पुण्यातल्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीचे क्रम बदलत गेले. आता ते क्रम का बदलले आणि कसे बदलले याचा लेखी पुरावा सध्या तरी उपलब्ध नाही. यात खाजगीवाले आणि घोटवडेकर यांच्या गणेश मंडळांचं पुढे काय झालं याचीही माहिती नाही. लोकमान्य टिळकांनी सांगितल्याप्रमाणे कसबा गणपती सगळ्यात आधी आणि नंतर तांबडी जोगेश्वरीचं विसर्जन क्रमानुसार होऊ लागलं. पण त्यानंतर मानाच्या 5 गणपतीमधले गुरुजी तालीम, तुळशीबाग आणि केसरीवाडा या गणपतीचा तसंच इतर गणपती मंडळांचा क्रम कसा ठरला याचीही लेखी माहिती नाही. आता गणपती विसर्जनाच्या दिवशी पुण्यात नक्की काय होतं ते बघूयात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 10-11 दरम्यान बेलबाग चौकातून विसर्जन मिरवणूक सुरू होते. पुण्याचे पालकमंत्री, महापौर आणि इतर प्रमुख नेत्यांकडून याची सुरुवात होते. पुण्यातला Lakshmi road, Kumthekar road, Tilak road, Shastri road या प्रमुख रस्त्यांवरून विसर्जन मिरवणूक चालू असते. या मिरवणुकीतील सगळे गणपती हे अलका टॉकीज चौकात एक एक करून येतात. अलका चौकात आल्यावर प्रत्येक गणेश मंडळ आपला देखावा, ढोल पथक वादन करतात आणि पुढे गणपती विसर्जन करण्यासाठी ही मंडळं मार्गस्थ होतात. आता यात क्रम असा आहे, सकाळी 10 वाजता बेलबाग चौकातून मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपतीची विसर्जन मिरवणूक चालू होते. कसबा गणपती मिरवणुकीसाठी मार्गस्थ झाल्यानंतर त्या पाठोपाठ ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी गणपती, नंतर गुरुजी तालीम, तुळशीबाग आणि केसरीवाडा गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होतात. मानाच्या 5 गणपतीसाठी लक्ष्मी रोड हा ठरलेला असतो. लक्ष्मी रोडवरून मानाचे 5 गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, भाऊ रंगारी गणपती, मंडई, बाबू गेनू महापालिकेचा गणपती अशा जवळपास 200 गणपती मंडळांची मिरवणूक चालू असते. कोणत्या रोडवरून कोणती मिरवणूक जाणार याचा सगळा क्रम पुणे महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून ठरवलं जातं. गणेश मंडळांना महापालिकेकडे आपापली नावं नोंदवावी लागतात आणि त्यानुसार हा क्रम ठरवला जातो. आता मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला साधारण 30 तास लागतात, कारण प्रत्येक गणेश मंडळापुढे साधारण 3 ढोल ताशा पथकांची मंडळ असतात. सकाळी 10 वाजता बेलबाग चौकातून निघालेला कसबा गणपती साधारण 4-5 वाजता अलका टॉकीज चौकात पोहोचतो. कसबा गणपतीची विसर्जन मिरवणूक चालू झाल्याशिवाय इतर मंडळांना विसर्जन मिरवणूक चालू करता येत नाही, त्यामुळे मानाच्या 5 गणपतीच्या मिरवणुकीला जास्त वेळ लागत असल्याचं सांगितलं जातं. आता हे काय पहिल्यांदा घडतंय का? तर नाही. विसर्जन मिरवणुका आणि त्याला होणारा उशीर हे गेल्या काही वर्षांपासून घडत आलंय. पण मग आत्ताच हा वाद इतका का पेटलाय? तर यंदाच्या वर्षी अनंत चतुर्दशी झाल्यावर म्हणजे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे. पुण्यातली गणेश विसर्जन मिरवणूक ही दुसऱ्या दिवशी चालू असते, पण यावर्षी चंद्रग्रहण असल्यामुळे बऱ्याच मंडळांची मागणी आहे की अनंत चतुर्दशीलाच सगळ्या गणपती मंडळांच्या गणपतीचं विसर्जन झालं पाहिजे. याच पार्श्वभूमीवर अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टनं पत्रकार परिषद घेतली. त्यात या दोन मंडळांनी मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर लगेच त्यांची मिरवणूक सुरू करणार असल्याचं सांगितलं. या दोन मंडळांनी ही माहिती दिल्यानंतर शहरातील दुसरी गणेश मंडळही त्यांची त्यांची भूमिका मांडू लागली. मग विषय असा झाला की मानाचे 5 गणपती विरुद्ध इतर गणपती मंडळ.
मानाच्या गणपतीच्या मिरवणुकीनंतर इतर मंडळांना विसर्जन मिरवणुकीसाठी मिळणारा अपुरा वेळ हे या वादाचं मुख्य कारण ठरते. या संदर्भात पुणे पोलीस आयुक्तालयात एक बैठक झाली. विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका गणेश मंडळासमोर एकच ढोलताशा पथक असण्याची विनंती गणेश मंडळांनी पोलिसांकडे केली. मानाचे गणपती आणि इतर गणपती मंडळांमध्ये कोणताही भेदभाव न करता विसर्जन मिरवणुकीत सर्वांना वेळ द्यावा अशी मागणी गणेश मंडळांकडून होते. मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू होण्यापूर्वी इतर गणेश मंडळांना दुसऱ्या रस्त्यांवरून मार्गस्थ होण्याची परवानगी मिळावी. बेलबाग चौक ते नानापेठ रस्ता इतर गणेश मंडळांसाठी सुरू ठेवावा. मानाच्या 5 गणपतीची मिरवणूक दुपारी 12 पर्यंत पूर्ण मार्गस्थ करावी अशी मागणी गणपती मंडळांकडून पोलिसांना करण्यात आली. इतर गणेश मंडळांनी पोलिसांसमोर आणि मानाच्या 5 गणपतीसमोर दोन मागण्या ठेवल्या. त्यातली पहिली मागणी, मानाच्या गणपतीची जी मिरवणूक 10-11च्या दरम्यान चालू होते ती त्यांनी सकाळी 7ला चालू करावी आणि लवकर संपवावी, किंवा मानाच्या गणपती मंडळांना विसर्जन मिरवणूक लवकर चालू करायची नसेल तर जी इतर गणेश मंडळं आहेत त्यांना सकाळी 8 वाजता विसर्जन मिरवणूक चालू करण्याची परवानगी द्यावी अशा इतर गणेश मंडळांच्या प्रमुख मागण्या आहेत. मानाच्या गणपतीच्या आधी विसर्जन मिरवणूक काढण्यासाठी 100 पेक्षा जास्त गणेश मंडळ तयार असल्याचंही सांगितलं जातंय. तसंच मंडळांनी फक्त लक्ष्मी रोडवरूनच मिरवणुकांसाठी हट्ट न करता बदलही स्वीकारले पाहिजेत. वेगवेगळ्या मार्गांनी मिरवणुका मार्गस्थ झाल्या तर विसर्जन वेळेत आणि सुरळीतपणे पार पडेल अशी ही मंडळांची मागणी आहे. आता या गणपती मंडळांचं म्हणणं आहे की मानाच्या गणपतींना आणि इतर प्रमुख गणपतींना VIP treatment दिली जाते. गणेशोत्सवात सगळेजण गणपती बाप्पाची सेवा करतात. त्यांच्याकडे जो गणपती बसतो तोच आमच्याकडेही बसतो, पण तरीही आम्हाला चांगली वागणूक मिळत नाही. पुण्यातला गणेशोत्सव आणि विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी हजारो लोक येतात, पण मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीलाच एवढा वेळ जातो की आमच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक कोणीही पाहत नाही. आम्हीही गणेशोत्सवासाठी मेहनत घेतो, सुंदर सुंदर देखावे तयार करतो, पण मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीलाच वेळ लागत असल्यामुळे आमच्या मेहनतीवर पाणी फिरतं. मानाचे 5 गणपती आणि नंतर येणारे मोठी मंडळं गेल्यावर लोकांची संख्या कमी होते, यामुळे आमच्यावर अन्याय होतोय असं म्हणणं बाकीच्या गणेश मंडळांचं आहे. थोडक्यात बदलत्या पुण्याप्रमाणेच पुण्यातल्या गणेश विसर्जनाचा क्रमही बदलण्याची मागणी सध्या इतर गणेश मंडळांकडून करण्यात येते. गणेश विसर्जनाचा क्रम हा लोकमान्य टिळकांनी सांगितला, पण त्यात कसबा गणपती आणि तांबडी जोगेश्वरी नंतर इतर मंडळांचा क्रम कसा आला याबद्दल कोणतीही माहिती नाही. गणेशोत्सव विसर्जनाचा वाद काय जुना नाही. याआधीही 2023 मध्ये पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीचा क्रम बदलावा यासाठी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती, पण ही याचिका न्यायालयानं फेटाळली. प्रत्येक गणपती मंडळाला विसर्जन मिरवणुकीत जास्तीत जास्त वेळ मिळावा ही इच्छा असते आणि त्यामुळेच आता विसर्जनाच्या क्रमाची ही परंपरा बदलण्यात यावी या मागणीनं जोर धरलाय. आता गणेश मंडळांना या विषयावर तोडगा काढण्याचं आश्वासन पुणे पोलिसांकडून देण्यात आलंय, पण हा तोडगा नक्की कसा निघणार, गणेश विसर्जन मिरवणुकीचा क्रम खरंच बदलणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.